नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे छत्रपती विनायकराव ठाकरे, राहणार फुलामला, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बरं. व्यवसाय कधीपासून करता तुम्ही?
मला आता झालेला तरी कमीत कमी 5 महिन्याच्या जवळजवळ झाले.
हे आपल्या हातामध्ये काय आहे तुमच्या हातामध्ये?
हे नवक्रांतीचं प्रोडक्ट आहे, दूध क्रांती म्हणून, आणि ही पाळीव म्हणजे दुधाळू जे जनावर आहे यांच्यासाठी खूप चांगलं आहे आणि यांचा उपयोग आम्ही चांगल्या तऱ्हेनं घेतलेला आहे आणि याचे आम्हाला भरपूरसे चांगले फायदे झालेले आहेत.
हं. हं. बरं.
म्हणजे कंपनीने जसे सांगितलं आम्हाला की अल्पामध्ये बा 3-3 चम्मच टाकायचे सकाळ आणि संध्याकाळ, तर आम्ही असा अल्प दिला जनावराला तर आम्हाला दुधाची चांगली मात्रा वाढून भेटलेली आहे.
हं.
5-6 लिटरनं दूध वाढलं गाईचं आणि SMS वगैरे चांगला लागला आणि फॅट पण चांगल्या तऱ्हेचा लागला आहे आणि जनावरं चारा पाणी वगैरे चांगल्या तऱ्हेनं खाते.
हं. हं. हे जे हातात तुमच्या प्रोडक्ट जे आहे ना, तुम्ही केव्हापासून वापरता?
मी आता याला झाला मला 4 महिने झाले.
हं, हं, हं.
रिझल्ट आहे का?
चांगल्या चांगल्या तऱ्हेचा रिझल्ट आहे.
ह्या प्रोडक्टची आपल्याला माहिती कुठून भेटली?
हे मला पंढरपूरनं मिळाली आहे, देवडे साहेब आहेत त्यांच्याकडनं मला मिळाली यांची माहिती.
हं. हं. याचा फायदा शेतकऱ्यांना होईल का?
आता आम्हाला तर चांगल्या तऱ्हेनं फायदा झालेला आहे.
हं.
यूज जर केला तर चांगला फायदा आहे याचा.
शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल तुम्ही?
आम्ही शेतकऱ्यांना, आमच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांना हेच सल्ला देतो की बा तुम्ही जनावराला चारा, आपल्याला चांगल्या तऱ्हेचा फायदा आहे.
ह्याची प्राइस काय आहे?
याची प्राईस तशी 999 रुपये आहे, पण आम्ही लोकांना 700 रुपयामध्ये देतो आहे.
हं. किती किती किलोमध्ये आहे प्रोडक्ट?
ही 900 mlमध्ये हे ग्रॅममध्ये, पावडर फॉर्ममध्ये.
900 ग्रॅम. तुम्ही आता हे कसं वापरता? सकाळ संध्याकाळ वापरता का तो?
सकाळी अल्पामध्ये 3 चम्मच टाकायचे आणि संध्याकाळच्या वेळेस अल्पामध्ये 3 चम्मच टाकायचे.
ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आहोत टाकळी बुद्रुक आणि जिल्हा अमरावती येतो. तर आपण विदर्भात आलेलो आहोत आणि येण्याचं कारण आहे दूध क्रांतीचं एक प्रोडक्ट आहे, हे वापरतात हे शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आत्ता गाय आहेत. तर दूध वाढीसाठी हे प्रोडक्ट आहे. तर किती दूध वाढले आणि काय आहे त्याची आपण माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं पहिल्यांदा नाव पत्ता पूर्णपणे सांगा.
नमस्कार. चेतन रमेशराव इंगोले, राहणार टाकळी बुजुर्ग, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
हा व्यवसाय कधीपासून करता?
आता जेमतेम या व्यवसायाला माझ्याजवळ समजा 4 वर्ष झाले. याच्या आधी माझे वडील करायचे, आता मी करतो.
हे आता जे दूध क्रांतीचं तुम्ही प्रोडक्ट वापरताय, प्रोडक्ट कधीपासून वापरताय हे सांगा.
हे प्रोडक्ट आता जेमतेम 2 महिन्यापासून चालू आहे आपल्याकडे, 1.5 ते 2 महिन्यापासून.
आणि काय आणि माहिती कुठे भेटली या प्रोडक्टची?
छत्रपती ठाकरे आमच्या गावाच्या शेजारी राहतात आणि आमच्या एक मित्रांनी पण सांगितलं होतं आम्हाला या प्रोडक्टबद्दल.
बरं बरं बरं. हे प्रोडक्ट वापरण्यासाठी चांगला आहे का मग?
एकदम जबरदस्त रिझल्ट आला आपल्याला याचा.
काय फायदा झाला नेमका?
जे गाय आपल्याजवळ समजा 6 लिटर दूध चालू होतं तिलाच मी देऊन पाहिलं पहिलं एकच, तर त्या गाईचं दूध आज 9 लिटर दूध आहे.
पहिलं किती होतं?
पहिले 6 लिटर, आज 9 लिटर दूध चालू आहे त्या गाईला.
बरं.
हां,
आता टोटल गाय किती आहेत तुमच्याकडे आणि किती लिटर दररोज दूध देतात म्हणजे जातं?
माझ्याकडे 9 गाई आहेत. माझं दूध जाते 45 लिटर एका टायमाला.
बरं, ठीक.
हां, त्यातल्या काही समजा 5च गायांचं दूध चालू आहे, बाकी हे आहे.
मग शेतकऱ्यांना या प्रोडक्टबद्दल काय सांगाल, म्हणजे त्यांनी घ्यावं का?
ड्राय. एकदम बेस्ट आहे. मी तर हेच वापरून राहिलो आता.
म्हणजे घेतलं पाहिजे.
हो,
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव व पत्ता सांगा.
नमस्कार. गणेश राजू माकोडे, जिल्हा अमरावती, राहणार लोणी टाकळी.
तुमच्याकडे आता गाय आहेत का म्हशी आहेत?
गाई पण आहे आणि म्हशी पण आहे.
आणि म्हशीमध्ये कोणत्या जातीचे म्हशी आहेत?
मुर्रा.
ओके, आणि गायीमध्ये
गाई जर्सी आणि HF.
किती आहेत काय?
गाई आहे 10.
किती लिटर दूध संकलन करतात दररोज?
दूध आहे 200 लिटर.
तर तुमच्या हातात जे प्रोडक्ट आहे ते काय आहे नेमके?
पावडर आहे.
काय होतं त्यानं?
दूध वाढते.
तुमच्या आता म्हशीला वापरताय का तुम्ही?
हो.
किती वाढलं काय?
वाढलं तरी 2-2 लिटर.
2 लिटर वाढलं. आणि किती दिवस झालं वापरताय?
तरी आता 1-2 महिने.
किती?
1-2 महिने झाले ना चालू आहे.
म्हणजे चांगलं आहे का प्रोडक्ट?
चांगला आहे, चांगला.
या प्रोडक्टची माहिती कुठं भेटली तुम्हाला?
फुल आमला.
कोणी सांगितली काय?
ठाकरे.
ओके, याचा फायदा काय झाला तुम्हाला? काय फायदा झाला का?
हा, दूध वाढलं.
बरं, आणि आता पुढे वापरणार आहात का?
हो.
सगळ्या मशीनला वापरत होता का एकाच वगैरे?
सगळं सगळं.
सगळ्या. तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, हे प्रोडक्ट चांगले आहे का?
चांगलं आहे बा हे, द्या तुम्ही यांना, दूध वाढते.